हॅलो मित्रांनो, आज UPSC prelims एक्झामिनेशनचा एक नवीन आस्पेक्ट बद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की जर तुम्ही आता टेस्ट सिरीज लिहित असाल तर त्यावेळेस हा ॲस्पेक्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि जे कोणी थोडक्यामध्ये कट ऑफ क्लिअर करू शकले नाहीत त्यांच्या प्रिव्हियस अटेम्प्ट्समध्ये, त्यांनासुद्धा ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि नॉर्मली काय होतं, ज्यावेळेस आपण एक्झामिनेशनमध्ये असतो ॲक्च्युली त्यावेळेपर्यंत आपण कधी ठरवत नाही की मी किती नंबर ऑफ क्वेश्चन्स अटेम्प्ट केले पाहिजेत. आणि जर ही गोष्ट तुम्हाला आधीच कळाली तर हे खूप सिम्पल होईल तुम्हाला की तुम्ही तिथं कन्फ्युजनमध्ये राहणार नाही आणि तुम्ही ते नंबर ऑफ क्वेश्चन्स तेवढे अटेम्प्ट कराल आणि त्यानंतर कट ऑफ क्लिअर करण्याचे चान्सेस वाढतील. मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करू इच्छितो. ज्यावेळेस मी सुरुवातीला प्रिलिमच्या टेस्ट सिरीज लिहित होतो त्यावेळेस 70, maximum 75 questions लिहिल्यानंतर मला असं वाटायचं की माझी ॲक्युरेसी चांगली आलेली आहे आणि खूप सारे क्वेश्चन्स आहेत ते मी करेक्टली अटेम्प्ट केलेले आहेत आणि I will get above 100 score. जे वरचे 25 क्वेश्चन्स होते ते नलिफाय होऊन जातील आणि 15 to 100 plus मला मिळतील. Though I was there in the list in top 10, top 15, but it was very difficult for me to get 100 plus marks. मग जेव्हा मी याबद्दलचा विचार केला आणि ज्यावेळेस नेक्स्ट टेस्ट सिरीजमध्ये, म्हणजे जवळपास 9 ते 10 टेस्ट सिरीज लिहिल्यानंतर ज्यावेळेस मी नंबर ऑफ क्वेश्चन्स माझे वाढवले, I used to attempt more than 85, 90 questions test सिरीजमध्ये, त्यावेळेस मला असं कळून आलं की मला 100+ मार्क्स इझिली पडत आहेत without any accuracy based analysis, की माझे हेच बरोबर आले किंवा माझी ॲक्युरेसी वाढलेली आहे. विदाऊट हे ॲनालिसिस जेव्हा मी माझ्या प्रत्येक क्वेश्चन्समध्ये माझा 100% द्यायचो आणि त्यानंतर विदाऊट ॲक्युरेसी किती आले हे विचार न करता ज्यावेळेस मी नंबर ऑफ क्वेश्चन्स वाढवले माझे, त्यावेळेस 100+ score माझा हा पडू लागला. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की कुठेतरी प्रोबॅबिलिटी लॉजिक आहे याच्यामध्ये, थोडं स्टॅटिस्टिक्स इन्वॉल्ड आहे आणि हे आपल्या फेवरमध्ये नक्कीच काम करतं. आणि ज्यावेळेस मला हे लॉजिक मी वापरलं 2019 prelims मध्ये, त्यावेळेस I cleared CSE cut off in my very first attempt. आणि त्यानंतर जो त्यावेळेस मला आठवतं 87 क्वेश्चन्स मी अटेम्प्ट केलेले आणि त्यानंतर जवळपास 97 क्वेश्चन्स नेक्स्ट अटेम्प्टमध्ये आणि त्यानंतर 100 100 क्वेश्चन्स प्रत्येक अटेम्प्टमध्ये मी सॉल्व केले, क्वेश्चन्स सॉल्व केले आणि I was able to clear both cut off, civils as well as forest. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही आता टेस्ट सिरीज लिहित असाल त्यावेळेस तुम्ही हा अप्रोच तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये यूज करा, कारण की नॉर्मल सर्कमस्टन्सेसमध्ये जे आपला टेम्परामेंट असतो तो एक्झामिनेशनमध्ये असतोच असं नाही आहे. त्यामुळं एक्झामिनेशनमध्ये तेवढी ॲक्युरेसी येईलच, कारण की खूप सारे असे क्वेश्चन असतात ज्यामध्ये खूप सिली मिस्टेक होतात आणि असं वाटतं की ॲक्च्युली ही सिली मिस्टेक होणं पॉसिबलच नाही आहे. परंतु त्यावेळेस आपला टेम्परमेंट असा असतो, माइंडसेट असा असतो की त्या गोष्टी त्या सिली मिस्टेक होऊन जातात आणि it's very difficult. खूप लोकांच्या होतात, असं नाही की तुमच्याच होतात, सगळ्यांच्या त्या मिस्टेक होतात आणि that is a fact. मग यावेळेस आपण हे विचार केला पाहिजे की 70-75 questions attempt केल्यानंतर तेवढी अॅक्युरेसी येईल हे it's not possible. It can be in exceptional situation, circumstances, परंतु नॉर्मली जो कॅन्डिडेट आहे एक्झामिनेशनमध्ये 70-75 questions attempt करून येतो, मोस्ट ऑफ the केसेसमध्ये असं पाहायला मिळालेलं आहे की त्यांचा कट ऑफ हा एकतर खूप एजवरती क्लिअर झालेला आहे किंवा दे लॅक, म्हणजे खूपच थोडी मार्क्स त्यांना कमी पडलेले असतात आणि ॲक्च्युली मग त्यांचा कट ऑफ क्लिअर करायचा राहून गेलेला असतो. नॉर्मली काय होतं की ज्यावेळेस आपण नंबर ऑफ क्वेश्चन्स जास्त अटेम्प्ट करतो, लेट से आपलं 1/3 ही आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे आणि सपोज चार क्वेश्चन्स आहेत आणि चार क्वेश्चन्समध्ये एक जरी बरोबर आला तरी ते चारही क्वेश्चन्स नलिफाय होतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही 75 क्वेश्चन सॉल्व्ह केले आणि तुम्ही त्यानंतर रिस्क नाही घेताय, तुम्ही एक एलिमिनेट किंवा दोन एलिमिनेट जरी केलेला क्वेश्चन असला तरी तुम्ही तिथे अटेम्प्ट नाही देताय तुमचा किंवा तिथे तुम्ही रिस्क नाही घेताय, त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की जे आधीचे 75 क्वेश्चन्स मी सॉल्व्ह केलेले आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी माझी अॅक्युरेसी चांगली आलेली आहे आणि I should not take risk. मग नॉर्मली काय होतं, जो स्टुडंट 1-2 वर्ष प्रिपरेशनमध्ये आहे त्यावेळेस ज्यावेळेस तो रिस्क घेतो एक एलिमिनेट केल्यानंतर किंवा दोन एलिमिनेट केल्यानंतर सुद्धा कुठंतरी तो त्याचा एक्सपिरियन्स, नॉलेज वापरत असतो आणि मोस्ट ऑफ the time असं पाहायला मिळतं की that plays in your favour. त्यामुळं चार क्वेश्चनच्या पाठीमागं एक चूक आल्यानंतर बाकीचे तिन्ही नलिफाय होऊ शकतात. एक बरोबर आल्यानंतर बाकीचे तिन्ही जरी चुकले तरी सुद्धा तुम्ही सेफ साईड असता. परंतु मोस्ट ऑफ the time असं होतं की त्या चारपैकी कमीत कमी दोन तरी तुमचे बरोबर येतात. This is a logic. तरी मला असं वाटतं की हे गोष्ट तुम्ही तुमच्या टेस्ट सिरीजमधून नक्की ही गोष्ट बघा. तिथं तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदा सॉल्व्ह करून बघा. त्यानंतर तुम्हाला कळून येईल की तुम्ही नंबर ऑफ क्वेश्चन्स किती अटेम्प्ट केले पाहिजे. परंतु एक ब्रॉडर मेसेज जर मला द्यायचा झाला तर मी असं म्हणेल की you try for attempting maximum number of questions. आणि जर तुम्ही प्रिपरेशनमध्ये 2 ते 3 वर्ष असाल तर I would definitely से की तुम्ही दोन अटेम्प्ट, दोन जर एलिमिनेट केले ऑप्शन तर you go for it. आणि in some cases I will also recommend, even if you eliminate one, you go for it if you are studying there for 2 to 3 years, कारण की तुमचा खूप सारा एक्सपिरियन्स असतो, तुमच्याकडे नॉलेज गॅदर झालेलं असतं.